सुगंधित तंबाखू विक्रेत्यावरती धाड टाकण्यात आली आहे. एक लाख एकोणऐंशी हजार सातशे रुपयांची सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं हुडकेश्वर येथून सुगंधित तंबाखू विक्री आणि साठवणूक करत विक्री करणाऱ्या आरोपींवर कारवाई करत त्यांच्याकडून एक लाख एकोणऐंशी हजार सातशे रुपयांचा सुगंधित तंबाखू आणि पान मसाला आणि चार चाकी वाहन जप्त करण्यात आलं. अश्वजित कांबळे याच्यावर कारवाई करत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.
ती गाडी अडवली आणि गाडी चेक केली असता गाडीमध्ये आम्हाला अ, वेगवेगळ्या ब्रँडचे सुगंधित अ, सुपारी आणि पान मसाले हे अ, आढळून आले. त्याच्यामुळं आम्ही ती गाडी पोलीस स्टेशनला आणली आणि अन्न सुरक्षा अधिकारी यांना यांना इथे पाचारण केले. त्यांच्या मार्फतीने मग आम्ही इथली हे ते अ, सुगंधित अ, पान मसाले आणि अ, सुपारी असल्या कारणाने सदरचं अ, सदरचे जेवढा मुद्देमाल आहे आम्ही पंचासमक्ष अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या मार्फतीने आम्ही तो जप्त करण्यात आला.